उंच चढवू. सारे ग सारे ग सारे ग म प रे ग रे रे ग रे रे ग म प ध. परक्यांचा येता हल्ला, प्रत्येक घर बने किल्ला, हे कोटी कोटी भुजदंड होतील येथे ध्वजदंड. छातीची करुणी ढाल लाल या संगणी सबिडवू. अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. लाल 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 ला. ओ ओ ओ. बलवंत उभा हिमवंत, करी हैवानाचा अंत. हा धवलगिरी हा नंदा, हा त्रिशूळ कांचन गंगा. जरी झुंड पुंड शत्रूंची आली खिंड खिंड अडवू. अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. सारे ग सारे ग सारे ग म प रे ग रे रे ग रे रे ग म प ध. जरी हजारो जाती संकटामध्ये वीर करती, परचक्र येतसे जेव्हा चौदांची एकच जिव्हा. मग पक्ष पंथ जरी लक्ष आमुचे सागरात बुडवू. अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. लाल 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 ला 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 ला. ओ ओ ओ. अन्याय घडो शेजारी की दुनियेच्या बाजारी, धावून तिथेही जाऊ, स्वातंत्र्य मंत्र हा गाऊ. स्वातंत्र्य बंधुता समता यांचा घोष सदा घुमवू. अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. ध्वज उंच उंच चढवू. ध्वज उंच उंच चढवू.
अतिशय सुंदर असं गीत मुलींनी सादर केलेलं आहे. भारत म्हटला की वीरांचा, शूरांचा आणि संतांचा देश. अशा ह्या वीरांचं आपण स्मरण करतो. आज 72व्या स्वातंत्र्य दिनी आपल्या प्रत्येकाच्या मनात या शूरवीरांबद्दल ओतप्रोत असं देशप्रेम भरलेलं आहे आणि या शूरवीरांना, त्यांच्या वीरपत्नींना, वीर शौर्याला सलाम करण्यासाठी येत आहेत आपल्या विद्यार्थिनी. या.